raj thackeray यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसेमुळे या विधानसभा निवडणुकीत कोणाचं किती नुकसान झालं आणि raj thackeray यांचं इतरांमुळे किती नुकसान झालं, हा आजच्या आपल्या मुंबई डायरीचा विषय आहे. नमस्कार, मी अतुल कुलकर्णी. आपल्या मुंबई डायरीमध्ये आज आपण मनसेवर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने 125 ठिकाणी उमेदवार उभे केले होते आणि त्यातही मुंबईमध्ये त्यांनी जवळपास, मुंबई म्हणजे जेव्हा आपण मुंबई म्हणतो तेव्हा मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या भागामध्ये त्यांनी 49 उमेदवार उभे केले होते. हे 49 उमेदवार त्यांनी एकतर काँग्रेसच्या विरोधात होते, शिवसेनेच्या विरोधात, शिंदे सेनेच्या विरोधात होते, uddhav thackeray शिवसेनेच्या विरोधात होते आणि अजित पवार राष्ट्रवादी, शरद पवार राष्ट्रवादी या सगळ्यांच्या विरोधात त्यांचे उमेदवार उभे होते. मात्र या निवडणुकीचा जो निकाल हाती आला आहे तो बघितला तर मनसेमुळे आघाडीला 8 जागी फटका बसलेला आहे. म्हणजे काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यात 8 जागी मनसेमुळे फटका बसला. महायुतीला 6 जागी मनसेमुळे फटका बसला आणि मनसेच्या 3 महत्त्वाच्या जागा या शिंदे सेनेमुळे पराभूत झाल्या. कसं कसं गणित झालं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. तुम्ही जर आकडेवारी बघितली तर आपण पहिला मतदारसंघ माहीमचा घेऊ, जिथून amit thackeray उभे होते, राज ठाकरेंचे सुपुत्र. तिथे अमित ठाकरेंना मतं मिळाली होती 32,710 आणि शिंदे सेनेचे उमेदवार सदा सरवणकर तिथून उभे होते, त्यांना मतं मिळाली 48,897. आणि त्या ठिकाणी महेश सावंत हे जायंट किलर ठरले. महेश सावंत हे अमित ठाकरेंचा पराभव करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ते निवडून आले. त्यांना मतं मिळाली 50,213. जर तुम्ही मनसेचे उमेदवार आणि शिंदे सेनेचे उमेदवार यांची बेरीज केली तर ती होते 81,607 आणि उद्धव ठाकरेंच्या महेश सावंत यांना मतं पडली 50,213. याचा अर्थ जर तिथे सदा सरवणकरांनी माघार घ्यावी म्हणून सगळीकडून प्रयत्न सुरू होते, स्वतः भाजपने देखील ही भूमिका घेतली होती की आम्ही पाठिंबा देऊ राज ठाकरेंना, कारण राज ठाकरेंनी लोकसभेच्या वेळी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता. मात्र सदा सरवणकरांनी उमेदवारी मागं घेतली नाही. ते राज ठाकरे यांना भेटायला गेले, त्यांना राज ठाकरेंनी भेट दिली नाही, अशाही बातम्या आल्या. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की amit thackeray 3 नंबरवर राहिले. सदा सरवणकरांनी 48,000 मतं घेतली आणि अवघ्या 50,000 मतांच्यावर उद्धव सेनेचे महेश सावंत निवडून आले. जर सदा सरवणकर नसते तर amit thackeray एकतर्फी निवडून आले असते, अशी ही आकडेवारी सांगते. आपण दुसरा उमेदवार बघू वरळीचा. वरळीला मनसेने संदीप देशपांडे यांना उमेदवारी दिली होती. संदीप देशपांडेंचं नाव माहीमसाठी सुरू होतं, पण त्यांना तिकडून उमेदवारी दिली गेली.
तिथे शिंदे सेनेचे मिलिंद देवरा उभे होते. मिलिंद देवरा विद्यमान खासदार आहेत, ते देखील उभे होते आणि आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंकडून उभे होते, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून. त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना 63,224 मतं मिळाली. मात्र शिंदे सेनेचे मिलिंद देवरा यांना 54,523 मतं मिळाली आणि मनसेचे संदीप देशपांडे यांना 19,367 मतं मिळाली. मनसेची आणि शिंदे सेनेची मतं एकत्रित केली तर त्याची बेरीज होते 73,810 आणि आदित्य ठाकरेंची मतं आहेत 63,324. याचा अर्थ जर इथे शिंदे सेनेचा उमेदवार नसता तर आदित्य ठाकरे पराभूत झाले असते. मात्र शिंदे सेनेने याही ठिकाणी आदित्यला म्हणजे अडकवून ठेवण्यासाठी म्हणून उमेदवार दिला असं बोललं जात होतं. मिलिंद देवरा स्वतः खासदार होते राज्यसभेचे, तरी देखील ते उभे राहिले आणि त्यात त्यांचाही पराभव झाला, आदित्य ठाकरे निवडून आले. तिसरी मनसेची जागा जी गेली, जे विद्यमान आमदार त्यांचे राजू पाटील होते, प्रमोद राजू पाटील कल्याण ग्रामीणमधून, राजू पाटलांना 74,768 मतं मिळाली आणि तिथे शिंदे सेनेचे उमेदवार होते राजेश मोरे, त्यांना मतं मिळाली 1,41,161. तिसरे पराभूत उमेदवार होते तिथे सुभाष भोईर. सुभाष भोईर हे उद्धव सेनेचे उमेदवार आहेत, ते पराभूत झाले तिथे. मात्र मनसेचे राजू पाटील आणि उद्धव सेनेचे सुभाष भोईर यांची जर बेरीज केली तर ती होते 1,44,830 आणि शिंदे सेनेचे उमेदवार राजेश मोरे जे निवडून आले त्यांची मतं आहेत 1,41,000. या ठिकाणी देखील उद्धव सेनेचा शिंदे सेनेचा उमेदवार नसता तर ह्या दोघांच्या बेरजेवर राजू पाटील मनसेचे निवडून आले असते. असं तीन ठिकाणी झालं. याचसोबत जर आपण बघितलं आकडेवारी सगळी तर महाविकास आघाडीला मनसेमुळे कुठे कुठे फटका बसला, तर महाविकास आघाडीला मनसेमुळे सायन कोळीवाडा, चेंबूर, अणुशक्तीनगर, घाटकोपर पश्चिम, भांडूप पश्चिम, दहिसर, बेलापूर आणि शहापूर या ठिकाणी फटका बसला. सायन कोळीवाडामध्ये गणेश यादव पराभूत झाले, त्या ठिकाणी तमिळ सेल्वन भाजपचे निवडून आले. त्या ठिकाणी जर आपण गणेश यादव आणि मनसेची मतं, तिथे मनसेचे संजय भोगले होते, यांची बेरीज केली तर आपल्याला लक्षात येईल काय चित्र आहे. याचप्रमाणे चेंबूरमध्ये तुकाराम काते उभे होते आणि ते निवडूनही आले. प्रकाश फातर्पेकर उद्धव सेनेचे पराभूत झाले, तिथे मनसेच्या मतांची जर बेरीज बघितली तर फरक 10,000 मतांचा आहे. अणुशक्तीनगरमध्ये फहाद अहमद हे शरद पवार गटाचे उमेदवार उभे होते आणि तिथे नवीन आचार्य मनसेचे उमेदवार उभे होते, त्यांना 28,000 मतं मिळाली आणि फवाद अहमद आणि सना मलिक ज्या निवडून आल्या यांच्या मतांमधला जर फरक बघितला तर फक्त 3,000चा आहे.
याचप्रमाणे घाटकोपर पश्चिममध्ये राम कदम निवडून आले आणि संजय भालेराव उद्धव सेनेचे होते. या दोघांच्या मतातला फरक 12,000चा आहे, 12,900. मात्र तिथे गणेश चुक्कल जे मनसेचे उमेदवार होते त्यांनी 25,000 मतं घेतली. भांडूप पश्चिममध्ये शिंदे सेनेचे अशोक पाटील निवडून आले. रमेश कोरगावकर उद्धव सेनेचे पराभूत झाले. त्यांना त्यांच्या मतांचा फरक देखील 6,500चा आहे आणि तिथं मनसेच्या उमेदवाराला 6,700पेक्षा जास्त मत म्हणजे फरक आहे आणि त्यांना 23,000 मतं पडलेली आहेत तिथे. सेम दहिसरमध्ये झालं. दहिसरमध्ये विनोद घोसाळकर उद्धव सेनेचे होते आणि मनीषा चौधरी भाजपच्या होत्या. तिथे मनीषा चौधरी भाजपच्या निवडून आल्या. त्या फक्त 4,300 मतांचा फरक आहे दोघांमध्ये आणि त्या ठिकाणी मनसेचे राजेश येरुणकर यांना 5,400 मतं मिळालेली आहेत. बेलापूरमध्ये तर फारच काटेकी टक्कर झाली. बेलापूरमध्ये संदीप नाईक हे शरद पवार गटातून उभे राहिले. शेवटच्या क्षणी ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत गेले होते. मंदा म्हात्रे भाजपच्या उमेदवार होत्या. या दोघां म्हणजे संदीप नाईकांना 91,475 मतं पडली आणि मंदा म्हात्रे यांना 91,842 मतं पडली. फक्त 376 मतांचा फरक होता आणि त्या ठिकाणी मनसेचे गजानन काळे यांना 17,700 मतं पडली. जर मनसेचा उमेदवार नसता तर तिथं कदाचित संदीप नाईक निवडून आले असते. आता पण ह्या जर तरला अर्थ नसतो, पण हे गणितही मांडली जातात निवडणुकीनंतर. शहापूरचंही असंच झालं. शहापूरला शरद पवार गटाचे पांडुरंग बरोरा उभे होते. तिथे दौलत दरोडा अजित पवार गटाचे निवडून आले. त्यांना 73,000 मतं पडली. पांडुरंग बरोडा यांना 71,000 मतं पडली. त्यांचा फरक होता 1,672 मताचा. मात्र तिथे मनसेचे हरिश्चंद्र खांडवी यांना 5,600 मतं पडली. याच पद्धतीने मनसेमुळे महायुतीला किती ठिकाणी फटका बसला हे जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की जवळपास 6 ठिकाणी त्यांना फटका बसला, पण त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या जागा उद्धव सेनेच्या निवडून आल्या. जर उद्धव सेनेच्या उमेदवाराच्या विरुद्ध जर मनसेचे उमेदवार नसते तर कदाचित त्या ठिकाणी भाजप आणि शिंदे सेनेचे उमेदवार निवडून आले असते. विक्रोळीमध्ये सुनील राऊत 15,000 मताच्या फरकाने निवडून आले, मात्र तिथे मनसेच्या उमेदवाराला 16,000 मतं पडली. वांद्रे पूर्वमध्ये वरुण सरदेसाई 11,000 मतांनी निवडून आले, तिथे मनसेच्या उमेदवार तृप्ती सावंत यांना 16,000 मतं पडली. कलिनामध्ये संजय पोतनीस uddhav thackeray गटाचे निवडून आले 5,000 मतांनी, तिथे संदीप उटगी मनसेचे उमेदवार त्यांना 6,062 मतं मिळाली. वर्सोव्यामध्ये हारून खान उद्धव सेनेचे निवडून आले, तिथे ते आले 1,600 मतांनी आणि तिथे मनसेचे संदेश देसाई यांना फक्त 5,073 मतं मिळाली, 37 मतं. याचा अर्थ तिथे जर ते नसते तर कदाचित भारती लवेकर निवडून आले असत्या. दिंडोशीमध्ये सुनील प्रभू हे फक्त 6,100 मतांनी निवडून आले आणि तिथे मनसेचे भास्कर परब यांना 19,800 मतं पडली. जोगेश्वरी नरमध्ये पूर्वमध्ये अनंत नर निवडून आले 77,000 मतांनी, त्यांचा फरक होता 1541 मतं, म्हणजे 1541 मताधिक्याने ते निवडून आले. मात्र त्या ठिकाणी मनसेचे भालचंद्र आंबुरे यांना 12,800 मतं पडली. हे जर आपण गणित बघितलं तर काही ठिकाणी मनसेमुळे महायुतीला फटका बसला, काही ठिकाणी मनसेमुळे महाविकास आघाडीला फटका बसला. मात्र तीन महत्त्वाच्या जागा ज्या होत्या, एक स्वतः राज ठाकरे यांच्या मुलाची अमित ठाकरेची, कल्याण ग्रामीणची आणि वरळीची, या तीनही जागा मनसेला शिंदे सेनेमुळे फटका बसला. हे गणित बघितलं तर येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने आखणी होईल, कोण कोणाच्या विरुद्ध उभं राहील, शिंदे सेना स्वतंत्र महापालिका सगळे उमेदवार उभे करेल का, भाजप स्वतंत्र उमेदवार उभे करेल का? आणि परवा राज ठाकरे, संजय राऊत असं म्हणाले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे, राजकारणात काही होऊ शकतं असं ते म्हणाले. ही बदलत्या परिस्थितीमुळे निर्माण झालेली राजकीय अपरिहार्यता आहे का, हे देखील येणाऱ्या काळात ठरेल. पुढच्या वेळी मी तुमच्यासमोर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे, ते तुतारी आणि ट्रम्पेट ह्या दोन चिन्हांमुळे नेमकं काय झालं त्याचं विश्लेषण मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत नमस्कार.